समोर आता तारे गाव आहे. तर ह्या रस्त्यानं सरळ तुम्हाला वरून जायचे. तुम्हाला माहित नसेल तर तुम्ही विचारत विचारत जाऊ शकता. व्हिडिओ बनवला मी सारखा खास मित्रांनो, हा बघा घाट, सडा वाघापूरचा घाट आहे. अरे कुठं ठेवू हे दरे, इथून आपल्याला असं अजून सरळ पुढं जायचे रस्त्यानं. असं ज्या रस्त्यानं तू सडा वाघापूरला जा, मी गाडून येतो. इकडे आहे Sadawaghapur, कुठे आहे Sadawaghapur? कुठे आहे का? बरोबर चालतं, माहित नाही मला. मित्रांनो, सडा वाघापूरवरचा पाझर तलाव. इथं पावसाळ्यामध्ये असं खूप सारं पाणी साठतं मित्रांनो. परत ना या पाण्याचा उपयोग शेतीसाठी केला जातो. परत ह्या सड्यावर खूप साऱ्या अशा पवनचक्क्या आहेत, खूप साऱ्या पवनचक्क्या आहेत इकडे. धुक्यामुळे तुम्हाला आता पवनचक्कीच्या पाच दिसणार नाहीत. तर आपण आता इथून सरळ पुढे जाऊन Reverse Waterfall बघणार आहे. तर कसा काय असतंय ते तुम्हाला सांगणार आहे. तर आता let to start Sadawaghapur trip. हे बघा मित्रांनो, खूप सारं धुका आहे, त्यामुळे आता व्हिडिओ नीट होते का नाही तर मला शंका आहे, कारण धुक्यामध्ये मलाच पुढचं काही दिसेना झालंय तर कॅमेऱ्याला कधी दिसायचं. आणि इकडं खूप धु धुकं असतंय मित्रांनो, खूप खूप धुकं. हो बघा तुम्हीच, दिसतंय का? हे बघा गाडीच्या धुक्यात काय दिसत नाही जवळ आल्याशिवाय. जेव्हा गाडी जवळ येईल तेव्हा गाडी दिसते, त्यामुळे तुम्ही हा पुढचा परिसर बघू शकता मित्रांनो, कसा उत्कृष्ट असा निसर्ग देखावा आहे मित्रांनो. माझ्याकडे डी एस एल आर नसल्यामुळे तुम्हाला मी दाखवू शकत नाही. आणि ह्या जर साड्या तुम्ही मी, मी मित्रांनो आला तर तुम्हाला या साड्या अशी खूप प्रकारची लहान लहान फुले, दुर्मिळ प्रजातीची फुले तुम्हाला इथे बघायला मिळू शकतात. तर ते मी तुम्हाला आता फुले दाखवतो, मला सापडू द्या इथे, कारण दुर् दुर्मिळ आहेत फुलं, गावत नाहीत लवकर. हे बघा इथे सापडले फुल. अशा प्रकारची इकडे अशी दुर्मिळ अशी फुलं असतात मित्रांनो.
अशाच प्रकारे आमच्या इकडे सातारा जिल्ह्यामध्ये कास पठारावर पण असे दुर्मिळ प्रकारचे खूप फुलं आहेत. इकडे तुम्हाला अशाच प्रकारची सगळी घरं बघायला मिळ मिळतील मित्रांनो. मित्रांनो आता आम्ही रस्ता हुडकत हुडकत जातोय, त्यामुळे मी तुम्हाला रिव्हर्स तुम्हाला दाखवणार आहे. बघा रस्ता आम्हाला गावलाय का, आता आम्ही या रस्त्यानं जाऊन बघू, जर पुढे गावला तर तो आम्हाला दाखवतो आणि परत माघारी येणार आम्ही. गावाकडे मुलाला घेणार, त्याला घेऊन जाणार आहे. ते इथं कुठे म्हणला, इथं का पुढे काय का अजून ते आता पाण्या असेल ना, उडतंय का?
अरे उडतंय तुम्हाला उडतोय पाणी द्यावा.
बरं बरं चालेल. तर मित्रांनो अशा प्रकारे मी तुम्हाला Reverse Waterfall दाखवलाय. फायनली आपल्याला Reverse Waterfall सापडला आहे. तर मी तुम्हाला ते आता दाखवण्यासाठी नेत आहे तिकडे. तर तुम्ही तो मन लावून आपले आपले एक टक लक्ष लावून तिकडे बघा तो waterfall कसा आहे. यो हे माझा मित्र आहे भैया भांबरे, ह्यानं मला खूप मदत केली आज व्हिडिओ बनवण्यासाठी.
हाय.
तर तुम्हाला एकच मिनिटात तिथं मी त्या ठिकाणी घेऊन जातो waterfall वशी. तर तुम्ही बघा कसं हा जो waterfall आहे Reverse Waterfall तो का येतो, म्हणजे कसा येतोय तुम्हाला दाखवतो. हे जे पाणी मी मित्रांनो, जे पाणी खाली वाहते दरी दरी दरीच्या साईडला हे जे पाणी येते ना मित्रांनो, हे पाणी वरच्या तलावामधून पाणी येते. तो तुम्हाला मी पहिल्यांदा वरचा तलाव दाखवला, त्यातून हे पाणी खाली येतंय. अशा प्रकारे पाणी खाली जातं आणि त्या प्रे ते पाणी खाली जातं तेव्हा खालनं असं खूप प्रेशरनं पाणी वर येतं. ते म्हणजे खाली गेलेलं पाणी परत उलट्या दिशेने वर येतं, कारण खाली वाऱ्याचं प्रेशर खूप आहे आणि त्या प्रेशरमुळं पाणी वर येतं. हे बघा दिसतंय का तुम्हाला Reverse Waterfall? का झूम करतो, अशा प्रकारे पाण्याचं वर येतं. तर प्लीज मित्रांनो, तुम्ही खूप पुढे जाऊ नका, कारण इथं घसरट खूप आहे. मी तुम्हाला घेऊन जाते, कारण माझ्याबरोबर मी मित्र आहे, तो माझे सपोर्ट करतो. जर तुम्ही एकट्या असेल तर कृपया खूप पुढे जाऊ नका. हा बघा Reverse Waterfall. इथं खूप प्रसन्न वाढतोय, त्यामुळे माझा कॅमेरा पण हलतोय, मोबाईल सुद्धा हलतोय कॅमेऱ्यानं. खूप प्रश्न येतो वाढतो. एखादी वस्तू जरी खाली टाकलं ना, त्या दिशेने येणार. तेव्हा का मी मित्रांनो, केवढं वार आहे, त्या वाराच्या पेक्षा झाड पण हलत्यात खूप. जवळ जाऊन हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे पाणी वर येतं मित्रांनो वाराच्या प्रेशरनं. मी माझ्या कॅमेरा.